माझ्या महाराष्ट्राबद्दल, माझ्या मराठीबद्दल ज्यांच्या वळवळतात विरोधात जिव्हा, बोलतात द्वेषाने कसे पटापटा. अरे मराठी बांधवानो, पेटून उठा, पेटून उठा. इथेच राहून, इथलेच खाऊन, बेईमान होऊन बोलतात उर्मट भाषा, कडाडून विरोध करतात, करतात टीका. अरे मराठी बांधवानो, पेटून उठा, पेटून उठा. काही राजकारणी याचं करतात राजकारण, भाजून घेतात पोळी, शंडासारखे थंड राहू नका. मराठीचा द्वेष करणाऱ्यांना त्यांची जागा दाखवा. अरे मराठी बांधवांनो, पेटून उठा, पेटून उठा. माझ्या महाराष्ट्राबद्दल, माझ्या मराठीबद्दल वळवळतात यांच्या जिव्हा, बोलतात द्वेषाने कसे पटापटा. अरे मराठी बांधवांनो, पेटून उठा, पेटून उठा.